जेव्हा माझ्या मनात आला आणि हे पूर्ण झालेलं पुस्तक इथे हातात धरेपर्यंतचा प्रवास हा दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा आहे. हा प्रवास खूप मोठा आणि अनेकदा आव्हानात्मक होता. निर्भया प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा बालन्याय व्यवस्थेमधील मुलांच्या बाबतीत एक दूषित दृष्टिकोन आपल्याला प्रत्येकाचा दिसून आला आणि खरोखरच मला असं वाटलं की बालन्याय व्यवस्थेत येणाऱ्या सर्व मुलांच्या खऱ्या व्यथा आणि कथा समाजासमोर आल्या पाहिजेत आणि म्हणूनच ह्या जशा आहेत तशा कथा आपल्या समोर आणण्याचा मी चंग बांधला होता. दोन दोन हजार चौदा मध्ये याची सुरुवात केली होती. अनेक अडचणी आल्या, आपण सगळे काम करतो त्यामुळे कधी हे काम वेगाने पुढे जायचं तर कधी खूप बारगळायचं, कारण सगळेच जे समाजकार्यामध्ये काम करतात त्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे अतिशय कमी वेळ असतो आणि एखादं पुस्तक लिहायचं, आपला अनुभव लिहायचं म्हणजे मनाचं हे जे जहाज आहे ते भरकटायला लागतं. आणि म्हणूनच दिशाने मला वठणीवर आणलं आणि मी पुन्हा पुन्हा सोडलेला मार्ग धरून ह्या सगळ्या कथा पूर्ण करण्याचा जवळपास मला चार वर्ष लागले, कारण हे अनुभव असे होते जे फक्त स्मृतीवर आधारित आहे, हे कुठेही त्याची नोंद नाही. आणि आमच्या सोशल वर्कचं एक आपण असं म्हणू शकतो की वाईट गोष्ट अशी आहे की आपण खूप चांगले कामं करतो पण ते कुठे लिहून ठेवत नाही. आणि म्हणूनच ह्या पुस्तकातल्या जेवढ्याही कथा आहेत त्या पूर्णपणे माझ्या स्मृतीवर किंवा जिथे जिथे छोटे छोटे टाचण काढून ठेवले होते त्यावरच अवलंबून आहेत. हे जे काम मी करू शकले म्हणजे दोन हजार सहा साली माझ्या समाजकार्याच्या करिअरची सुरुवात झाली, हे मी काम करू शकले त्याच्यासाठी अनेक लोक खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभे होते, ज्यापैकी एकाने प्रास्ताविक केलेलं आहे, एक माझ्या समोर बसलेले आहेत. मी काही करू शकते या योग्य ज्यांनी मला बनवलं ते माझे आई वडील, माझी भावंड, तसंच माझ्या सोबत खंबीरपणे उभा उभ्या राहणाऱ्या प्रत्येक ठिकाणी माझ्या सासूबाई इंदुताई, माझे सासरे सुधाकरराव यांच्या खंबीर पाठिंब्याशिवाय कदाचित मी जे काम करते किंवा आम्ही जे काम करतो ते कधीच करू शकलो नसतो. आणि म्हणून यांचे धन्यवाद दिल्याशिवाय मला नाही वाटत हा क्षण पुढे जाऊ शकतो. अजून एक असं व्यक्ती आहे ती म्हणजे माझी मुलगी पूर्णा, जो सर्वात माझ्या वेळेवर जिचा हक्क होता तो हक्क डावलून मी माझ्या कामाला हक्क दिलेला आहे, मी माझ्या कामाला प्रायोरिटी दिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तिचे सुद्धा आभार मानणं इथे फार गरजेचं आहे, कारण तिने जर हा मला वेळ दिला नसता आणि प्रत्येक वर्किंग मदरला जर तिच्या मुलांनी वेळ दिला नाही तर आम्ही दुसरं तिसरं चांगलं महत्वाचं काम जे आम्ही सार्वजनिक आयुष्यामध्ये करू शकतो ते कदाचित आम्ही करू शकणार नाही. त्यामुळे माझ्या मुलीचे सुद्धा मला आभार मानणं गरजेचं वाटतं.
हे पुस्तक जे आहे हे जरी मी लिहिलेलं असेल तरी सुद्धा हे पुस्तक घडण्यासाठी Resource Cell for Juvenile Justice हा फील्ड ॲक्शन प्रोजेक्ट आहे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस, ज्याच्यामध्ये दहा वर्ष मी प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून महाराष्ट्रभरात काम केलं. त्या प्रोजेक्टमध्ये काम करणारा प्रत्येक व्यक्ती, दिशा या माझ्या संस्थेमध्ये असलेले प्रत्येक व्यक्ती, या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे पुस्तक कधीही पूर्णत्वास गेलं नसतं. आणि म्हणूनच हे पुस्तक जितकं माझं आहे तितकंच आरसीजेजे आणि दिशामध्ये काम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आहे. आणि म्हणून या पुस्तकाची लेखिका मी फक्त एकटी नसून हे सगळेजण या पुस्तकाचे लेखक आहेत असं मला वाटतं. त्यानंतर अगदी थोड्या वेळात शॉर्ट नोटीसवर, म्हणजे जरी चार वर्षाआधी हे पुस्तक लिहिलेलं होतं, हस्तलिखित जवळपास दोन वर्ष ज्या ज्ञानपथ पब्लिकेशनच्या ऑफिसमध्ये पडलेलं होतं, मी खरोखरच त्यांचे आभार मानते की अगदी पंधरा दिवसात एवढं दर्जेदार पुस्तक त्यांनी आपल्या सगळ्यांसमोर आणलं. त्यामुळे ज्ञानपथची सुद्धा मी खूप खूप ऋणी आहे. गेल्या दशकात बालन्याय व्यवस्थेतील मुलांसोबत काम करणाऱ्यांचा काम करण्याचा मला समृद्ध आणि तेवढाच आव्हानात्मक अनुभव आलेला आहे. हे काम केवळ माझ्यासाठी एक नोकरी नव्हतं. या व्यवस्थेमध्ये गुन्ह्याच्या चक्रात अडकलेली जी किशोरवयीन मुला मुलींच्या गुंतागुंतीच्या वास्तवातला एक सर्वात अविश्वसनीय असा प्रवास होता. विशेषतः टाटा इन्स्टिट्यूटमधल्या या आरसीजेच्या प्रोजेक्टमध्ये काम करत असताना माझा जो काळ आहे ह्या बालन्याय व्यवस्थेतील मुला मुलींसोबतच्या पुनर्वसनाचा, तो खूप महत्वपूर्ण ठरला. समाजाने दुर्लक्षित केलेल्या मुलांचा रेझिलियन्स म्हणजे किती लवचिकता असावी याचं उत्तम उदाहरण, त्यांची असुरक्षितता, त्यांचे प्रश्न, त्यांची अमर्याद क्षमता या याचा प्रत्यक्ष अनुभव, फर्स्ट हँड एक्सपिरियन्स ज्याला असं म्हणतात, तो मला तिथे बघायला मिळाला. यांच्यावर झालेल्या ज्या शारीरिक मानसिक आघातांचा परिणाम हा किती दूरगामी असतो, कारण आपण कधी विक्टीम झालेले नाही, आपण कधी गुन्हा केलेला नाही, त्यामुळे फक्त आपण कल्पना करू शकतो. पण हा जो मानसिक सामाजिक परिणाम आहे, पुनर्वसनासाठी जो संघर्ष करावा लागतो कुटुंबासोबत, समाजासोबत, व्यवस्थेसोबत, हा संघर्ष काय असतो आणि किती मदतीचा हात यांच्यापर्यंत पोहोचतो हे मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. असं म्हणतात, आणि खरोखरच वकील म्हणून काम करताना ते बघायला मिळतं की न्यायव्यवस्था हे असं ठिकाण आहे की ज्यामध्ये न्याय आणि मानवता यांच्यातील रेषा धुसर होताना आपल्याला बऱ्याचदा दिसून येतात. त्यातल्या सर्वात न्यायव्यवस्थेमध्ये, मग ती बाल न्याय व्यवस्था असू दे किंवा मोठी न्यायव्यवस्था असू दे, ज्याला गरज आहे त्या अशा दुर्बल घटकाबरोबर, या बालकांबरोबर आपण जिथे कसं वागतो, कसं काम करतो आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी किती मदतीचा हात पुढे येतो याची खरोखरच पुन्हा एकदा मूल्यांकन करणं फार गरजेचं आहे, हे मला या व्यवस्थेमध्ये काम करत असताना प्रकर्षाने जाणवलं.
गेल्या दहा वर्षामध्ये हा माझा अनुभव बिलकुलच व्यावसायिक अनुभव नव्हता, तर एका गोष्टीच्या अनेक बाजू कशा असतात, अंतर्दृष्टी म्हणजे काय, मनाचा आवाज म्हणजे नेमका काय, आणि विचारांचा खूप मोठा खजिना मी जमा केलेला आहे या दहा वर्षात. न्यायव्यवस्थेतील मुलांना भेडसावणाऱ्या अनोख्या आव्हानाबद्दल, त्यानंतर त्यांच्यामध्ये असलेल्या क्षमतांबद्दल आणि व्यवस्था बदला.